अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Praveen Kishorwani, Agrisa agro private limited Pune अ, यांचा प्रतिनिधी. तर आपण आज एका शेतावरती आलेलो आहेत, अ, बनाण्याच्या शेतावरती. तर ते तिथं ॲग्रीसा ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे काही प्रोडक्ट आपल्या शेतकरी बंधूने वापरले आहेत. तर आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत ऐकून घेऊ की ॲग्रीसा ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय समाधानी मिळाली. नमस्कार भाऊ, आपले नाव?
नमस्कार. यश ज्ञानेश्वर साळुंके, अ, भटाणे आणि माझा फोन नंबर आहे nine three zero nine eight six four double eight five, Bhatane, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
तर अ, भाऊ, आपण जे ॲग्रीसा ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे औषधी वापरले, तर तुम्ही कशा स्टेजमध्ये आणि कसे वापरले?
हम्म, हम्म. आम्ही सुरुवातीच्या स्टेजमध्ये जेव्हा आपला केळी उत्पादनासाठी सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट टप्पा असतो बुंदा म- बनवण्यासाठी, तर बुंदा आमचा अपेक्षित तसा बुंदा बनलेला नव्हता. म्हणून आम्ही आमचे जे ते कन्सल्टिंग होते त्यांना आम्ही रीच केलं ॲग्रिशियाचे की आम्हाला असं प्रोडक्ट द्या की त्याचा आम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटेल आणि लवकर इफिशियन्सीने भेटेल. तर आम्हाला निसवाढ पण लवकर हवी होती. सो आम्ही त्यांचे व्हायटल प्रोडक्ट्स होते ॲग्रिसियाचे पाच पंचावन्न सतरा झिरो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हे प्रोडक्ट्स वापरले. आम्ही तब्बल चिकटपट्ट्या लावून आपल्या सगळ्या बुंदांना त्याचे रिझल्ट आम्हाला फक्त चा चौथ्या दिवशी दिसलेले होते आणि पूर्ण ॲव्हरेज सरासरी आम्हाला छत्तीस सदोतीसचा ॲव्हरेज आम्हाला साईजमध्ये बुंदामध्ये बसला. आणि विशेष म्हणजे आपली जी निसवाढ होती ती फक्त एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये झालेली आहे या प्लॉटची.
गुड. तर त्यानंतर तुम्ही ॲग्रीसाचे व्हायटल नंतर तुम्ही बायोकेमिकल बी काही वापरलेले?
बायोकेमिकल्समध्ये आपण बायोस्टिम्युल पण वापरले. त्याच्यामध्ये कॅल्सिया, ज्यांचं की हाय कॉन्सन्ट्रेशन कॅल्शियम होतं, जे की अदर प्रोडक्ट्सपेक्षा एवढं फास्ट रिझल्ट आहे की आपल्याला फक्त दुसऱ्या दिवशी रिझल्ट भेटलेला आहे. त्याच्यानंतर पॉन्टिफ पण आपण वापरलं, न्यूट्री पण वापरलं आणि एक पॉल्विऑन पण आपण एक वापरलेला आहे, ज्याचा आम्हाला खूप चांगला रिझल्ट पण भेटलेला आहे. आणि कॉस्ट पण आम्हाला खूप म्हणजे व्यवस्थित लागली होती की पूर्ण शेताला आम्हाला जे औषधी जास्त प्रमाणात लागत होते ते आपल्याला कमी क्वांटिटीमध्ये जास्त रिझल्ट भेटलेला आहे ॲग्रिशियामुळे.
तुम्हाला टोटल आता तुम्ही इथं किती एकरवर प- तुम्ही ट्रीटमेंट केलेली आहे?
अ, साडेपाच एकरवरती.
पूर्ण साडेपाच एकरवरती.
हो.
आणि अं, तुम्हाला वेगळा का, तुम्ही पहिले जे औषधी वापरत होते त्यामध्ये आणि ॲग्रीसामध्ये तुम्हाला वेगळं काय वाटलं?
वेगळं असं वाटलं की जे सगळे जे ॲग्रिसियाचे प्रोडक्ट्स होते हे खूप म्हणजे इफिशियंट होते आणि इम्पोर्टेड सगळं व्यवस्थित होतं. म्हणजे की जे क्वालिटी होती आपल्यालाच भेटत होती. जसं आम्ही दुसरे, आता मी सांगतो की दुसऱ्या कंपनीचं आपण जर कॅल्शियम नायट्रेट वापरलं तर त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट यायला सात ते आठ दिवस लागतात आणि जर आपण जर यांचं ॲग्रिशियाचं जर कॅल्शियम वापरलं तर आपल्याला विदिन टू डेज आपल्याला रिझल्ट भेटतो.
ओके.
हां.
तर मग अं, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
अ, शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट्स वगैरे आहेत. सो प्रत्येकजण अ, आपल्या शेतीनुसार आणि आपल्या आपला जो तो हे आहे की आपल्याला काय रिझल्ट पाहिजे आपल्या केळीमध्ये, आपल्याला समजा आपल्याला फण्यांमध्ये आपली लेंथ वाढवायची आहे, बुंदा वाढवायचा आहे, तर त्यानुसार प्रत्येक टप्प्यासाठी आपल्याला ॲग्रेसियाने प्रोडक्ट्स दिलेले आहेत. तर त्यांचे प्रोडक्ट्स यूज करा आणि विदिन तुम्हाला एक आठवड्यामध्ये पूर्ण बागेला एक समान युनिफॉर्मली रिझल्ट भेटतील.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की जे काही आपले फणे वगैरे आहेत ते एकदम एकसारखे आलेले आहेत. विशेष म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही बाबतीत कुठेही कमी जास्त नाही आहे, एकदम एक सारखी रस आलेली आहे. तर धन्यवाद भाऊ.
Thank you.